आणि साताऱ्यातील लोकार्पण सोहळ्यामध्ये सध्या मुख्यमंत्री बोलतायत, थेट जाऊयात त्या कार्यक्रमात.
ते राज्याचे शिक्षण आणि मराठी भाषा विभागाचे मंत्री विनोद तावडेजी, त्याचप्रमाणे आमचे सहकारी मंत्री एकनाथ शिंदेजी, विजय शिवतारेजी, महादेवराव जानकरजी, आमचे सहकारी आमदार मकरंद आबा पाटील, या गावच्या सरपंच श्रीमती वंदनाताई भिलारे, सन्मान्य संजीवराजे नाईक निंबाळकर, बाळासाहेब भिलारे, श्री भूषण गगरानी, श्री चंद्रकांत दळवी, श्रीमती श्वेता सिंघल, श्री अतुल भोसले, श्री विक्रम पावसकर, या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, या कार्यक्रमाकरता विशेषत्वाने या ठिकाणी उपस्थित झालेले सर्व ज्येष्ठ साहित्यिक, कवी, साहित्य आणि संस्कृतीच्या क्षेत्राला ज्यांनी नावारूपाला आणलं अशी सर्व मंडळी, या कार्यक्रमाकरता विशेषत्वाने बाहेरून आलेली सर्व मंडळी आणि या पुस्तकाच्या गावातील भिलारमधील सर्व ग्रामस्थ भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं आमचे सहकारी राज्याचे शिक्षण मंत्री विनोद तावडेजी यांचं अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो की एक सुंदर संकल्पना आज या महाराष्ट्रामध्ये त्यांनी रुजवली. खरं म्हणजे देशातलं पहिलं पुस्तकांचं गाव आपल्या महाराष्ट्रामध्ये भिलारमध्ये साकारताय हे आपल्या सगळ्यांकरता आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून त्यांचं अभिनंदन करताना भिलार गावच्या सरपंच असतील, इथले लोकप्रतिनिधी असतील आणि इथले गावकरी असतील, या सगळ्यांचं मी अतिशय मनपूर्वक अभिनंदन करतो. कारण एखादा उत्सव साजरा करणं हे तुलनेनं सोपं असतं. उत्सवाकरता काही दिवस आपल्या जीवनातले द्यावे लागतात, आपल्या जीवनातली काही जागा ही उत्सवाकरता काही काळाकरता द्यावी लागते, पण सदा सर्व काळ पुस्तकाचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावामध्ये आपलं मन आणि त्यासोबत आपलं घर हे देखील ज्या लोकांनी सदा सर्वदा करता उपलब्ध करून दिलं त्या संपूर्ण गावकऱ्यांना मी मानाचा मुजरा करतो, त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
स्ट्रॉबेरी करता प्रसिद्ध असलेलं गाव पुस्तकांकरता प्रसिद्ध आता होणार आहे. आणि विनोदजी म्हणाले त्याप्रमाणे पुस्तकाचं गाव आणि सोबत स्ट्रॉबेरीची चव अशा प्रकारे आता हळूहळू याच्यामध्ये आपल्याला बदल होताना दिसेल, याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. खरं तर मराठी माणसाला पुस्तकाचं आकर्षण हे पहिलेपासूनच आहे. साहित्य असेल, नाटकं असतील, संगीत असेल, याचं प्रचंड आकर्षण हे मराठी मनाला नेहमीच राहिलेलं आहे. आणि या आकर्षणाला कुठल्या भाषेच्या भिंती देखील राहिल्या नाही. मराठी माणसांना सर्व भाषांमधलं साहित्य हे अंगीकारलं आहे, ते स्वीकारलं आहे, त्याची नेहमीच प्रशंसा केलेली आहे. आणि जितक्या मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचं साहित्य हे मराठी भाषेमध्ये सापडतं तेवढं देशातल्या कदाचित अन्य भाषांमध्ये सापडतच असेल असं मला वाटत नाही. जेवढ्या मोठ्या प्रमाणात मराठी साहित्यावर चर्चा होतात तेवढ्या चर्चा देशातल्या अन्य कुठल्याही भाषेमध्ये होत नाही. जेवढ्या विविध प्रकारची साहित्य संमेलनं ही महाराष्ट्रामध्ये आणि मराठी माणसाची देशभरात जगभरात होतात तेवढी अन्य कुठल्या भाषेची होताना मला दिसत नाही. आणि म्हणून या संपूर्ण वाचन संस्कृतीला अतिशय आपुलकीनं अंगीकारलेला असा हा मराठी माणूस आहे. आणि अशा या संपूर्ण साहित्याच्या क्षेत्रामध्ये आज एक नवीन पाऊल, एक नवीन इतिहास आज तयार होतोय तो या पुस्तकाच्या गावाच्या रूपानं. खरं म्हणजे वाचनाचा जो आनंद आहे तो अत्यंत निखळ आहे. आणि अनेक वेळा लोकांना असं वाटतं की आशयघन अशा प्रकारचं साहित्य वाचलं तर त्यातनंच ज्ञान मिळतं. ज्ञान हे त्यातनं मिळतं, पण ज्ञान हे सगळ्या प्रकारच्या साहित्यातनं मिळतं, कथा कादंबऱ्यातनंही मिळतं. याचं कारण असं आहे की त्या त्या वेळची समाजाची जी परिस्थिती असते त्या परिस्थितीचं जे प्रतिबिंब साहित्यातनं उमटत असतं त्या प्रतिबिंबाच्या आधारावर आपल्याही जाणीवेच्या कक्षा रुंदावत असतात. आणि म्हणून प्रगल्भता जी समाजामध्ये येते ती सर्व प्रकारच्या वाचनाने येत असते. आणि मग त्याच्या रुंदावलेल्या कक्षा कदाचित वेगवेगळ्या प्रकारच्या साहित्यातनं वेगवेगळ्या प्रकारे त्या फुलत असतील, पण मला असं वाटतं की साहित्यातले सगळे प्रकार जे असतील त्या प्रकाराने निश्चितपणे मनुष्य म्हणून आपल्याला कुठेतरी प्रगल्भ हे होता येतं आणि म्हणून आपल्या सगळ्यांना खरं तर वाचनाची मोठी आवड असते. अलीकडच्या काळामध्ये थोडासा याच्यामध्ये बदल येतो आहे, वाचनाकडे लोकांचा ओढा कमी होतोय का अशा प्रकारचेही गोष्टी आपल्या समोर येतात, माध्यमं बदलली आहेत. खरं म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा छपाई यंत्राचं आपण सुरू केलं त्यानंतर.
तेव्हा साताऱ्यातलं भिलार हे गाव पहिलं पुस्तकांचं गाव ठरलेलं आहे देशातलं आणि याच गावाचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या हस्ते आत्ता होतोय आणि त्याच निमित्तानं मुख्यमंत्री बोलत होते.